चहा दाखवा गो, ज्यूस दाखवा. चहा नका, ज्यूस ज्यूस त्याची पावचा नाका बोली.
उन्हाने पिकलाय का कशाने पिकलाय चांगला आहे.
नाही, ते पिकलेलं असेल कारण तिकडे पण ए नका काय आणून तुम्ही नाश्ता खाल्लं नाही. केस खाऊन आण, केस
काय
खाऊन आण. मला खाऊन आण रे त्याला वाटते.
जा जा पटकन डोकं विचारावं.
हा
ते चीक लागन तोंडाला. तो पाण्यात टाक जा.
हा जरा पाण्यात टाकलं.
जा केस विचारल्यावर खावा.
हा, पटकनी पटकनी खाऊन घ्या बाळा, जरा त्यालाच वाटते.
झालं तो इकडे या आणि तिकडे जा.
हा, चिमंग आणला अंगाडी खायचं त्याला. चिंगम बिंगम काही नाही तर. हा,
पोटा गेला पोट फाडायला लागत चिंगम खाल्ल्याने.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ते काय म्हणतात बघ. युट्यूब फॅमिली काय म्हणते बघ. ते म्हण तर बघ ते म्हणतात चिंगम खायचं नाही म्हणतात.
चला. हा, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
कोण तर कोण
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
युट्यूब फॅमिली
कुठं
ते काय त्यांनी खाली कॉमेंट्स केली बघ.
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
कुठं मला दिसत नाही.
डिलीट केली त्यांनी. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
शुभेच्छा.
जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझा लय हुशार आहे.
अनिल दादा हाय, ताई हाय हाय.
हाय हाय हाय.
भाचा पण आहे, दाजी पण आहे.
पहिलाच नमस्कार नका घालू.
ताईलाच फेमस नका करू. लाईक केलं दाजी, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मी ना खेळतो इथं.
सुपाऱ्यांची हार्वेस्टिंग दाखवतो तुम्हाला. भाग्यश्री ताई नमस्कार.
एकच मिनिट. हे का? परत दोन दोन प्रकार.
भाचा ताई पा
मस्त आहे.
सुपारी कशी क्लीन करतात पहा ताई.
दोन असे असे खायला आपले मस्त.
आलात का ताई? हो हो, आलो आलो.
होय दादा, मी पण आहे. हाय राजू दादा, सुपाऱ्या खायला या, सुपाऱ्या खायला या राजू दादा. नमस्कार सर्वांना. काय आहे ते? सुपाऱ्या आहे, सुपाऱ्या राजू दादा, सुपारी आहे, सुपारी राजू दादा, सुपाऱ्या आहेत, सुपाऱ्या. छान छान कॉमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. हो हो, सर्वांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता सुपाऱ्या. सर्वांना नमस्कार, नमस्कार सर्वांना. पहा किती स्पीडने क्लीन करतात ते. आवाज ऐकू येत नाही दाजी, का नाही आवाज ऐकू येत? नमस्कार सर्वांना. अरे वा छान. सुपाऱ्या घेऊन यायच्या का राजू दा? राजू दादा सुपाऱ्या घेऊन यायच्या का? कांदे काढायला बाया पाहिजेत का कांदे काढायला? पहा किती स्पीडने काम करतात ते. हम्म. धन्यवाद, बाय. सुपाऱ्या पाहू शकता. भाग्यश्री ताई, राजू दादा नमस्कार नमस्कार करत आहे. मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. पहा सुपाऱ्या पाहू शकता तुम्ही. पाचशे ते सहाशे रुपये किलो आहे. बाय जरा. ओके ओके, या सर्वांनी सुपाऱ्या खायला. आपल्या शेतातील सुपाऱ्या आहेत. पानं घेऊन या पानं. राजू दादा मला सपोर्ट करा. हो हो, भाग्यश्री गुंजाळ ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. स्पीड पहा, स्पीड. बाय ताई, ओके ओके. मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
झालं का सर्वांचा चहा नाश्ता? नमस्कार मित्रांनो. लाईक केलं ताई, धन्यवाद धन्यवाद भाग्यश्री ताई. तुमच्या पण चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गरीब बांधव असतील त्यांना आज रमजान ईदाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ते आवाज येतोय घरामध्ये? आवाज येतोय घरामध्ये? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला पटपट बोला, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. आज विवेकानंद स्वामींचा बर्थडे आहे म्हणतात. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा. आवाज येत नाही ताई. आवाज का नाही येत दादा? काय
आवाज येतोय ना, मी काही बोलतो कसं काय का?
येतोय का आता दादा?
Happy birthday to you.
आवाज येतोय का आता?
आणि बंद करून पण इथं हे.
आई, आज स्वामींचा बर्थडे.
आवाज येत नाही. आपल्या मोबाईलमध्ये चेक कर.
बाळा, ते डॅडूचा मोबाईल आण, डॅडूचा पटकन मोबाईल आण.
नमस्कार सर्वांना. आवाज का नाही येत? आता येतोय का आवाज?
पटकन पटकन आहे.
आवाज येतोय का आता?
पटकन आहे म्हटलं तर पटकन जरा. थांब जरा.
रोहित दादा शुभ सकाळ. आवाज येतोय का?
हा, येतो येतो.
अनिल दादा खोटं बोलताय का? हो अनिल दादा खोटं बोलताय का अनिल दादा? रोहित दादा शुभ सकाळ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आता येतो सांगते.
नमस्कार ताई, नमस्कार संदीप दादा. बघा सुपाऱ्या कशा प्रकारे सोलल्या जातात, त्याच्यावरचं कवच कशा प्रकारचं काढलं जातं.
पहिलं नव्हतं येत आवाज, पहिलं सगळं मिशन झालं.
लाईक दंड. Okay okay. पाहू शकता सुपाऱ्या, पहा किती स्पीडने सुपाऱ्या क्लीन होतात ते. नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार संदीप दादा.
पुढे कपडे घाला. अरे बाबू.
स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना. आता आता आला आवाज.
ते आम्हाला बाबा हा लय फुटलेले.
हो का? कुठं गेला होता आवाज मग?
हा नव्हतं पहिलं वाटतं.
अनिल दादा, आवाज कुठं गेला होता? बरं झालं शोध लावला तुम्ही. अनिल दादा, माणसं पाहिजेत का काम करायला? खोटं नाही बोलत. नाही नाही, चेक केलं, नव्हता येत, बरोबर आहे. चेक केलं मी, नव्हता येत. अनिल दादा, माणसं पाहिजेत का कामाला तुम्हाला?
ते नंतर येतं.
बघा किती स्पीडने काम करतात आहे.
नको का? येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
वा वा भाई, अच्छी तिवारी.
अशी मार.
अचानक आवाज गेला होता. हो हो, अचानक गेला होता. अनिल दादा नमस्कार नमस्कार. सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
पाय खाली कर असं असं बस ना हा.
काय म्हणतात? काटकली काटकळी नाहीत, काटकरी नाहीत, कातकरी नाही आहेत दादा.
थांब.
कर्नाटकचे कर्नाटकचे लोक आहेत ते.
असं कशी बाबा काम करते
सुपाऱ्या क्लीन करायला आलेल्या आहेत. सुपाऱ्या आहेत या, वाळलेल्या सुपाऱ्या आहेत, पाहू शकता याच्यामध्ये.
असे असे.
हा, घेऊन या माणसं कामाला, चालेल का? काय काम आहे पण?
कांदे किलो काढतील म्हणा.
यह क्या है आईल दादा? सुपारी है, सुपारी. हम जो पान में खाते हैं वो सुपारी है. सुपारी जी पानामध्ये आपण सुपारी खातो ना, त्या सुपाऱ्या आहेत.
सुपारी खायला या काच चुना घेऊन इकडे पाण्याची पाणी.
संदीप दादा नमस्कार नमस्कार. सुपाऱ्या आहेत दादा. सुपाऱ्या कशा सोलतात ते दाखवत आहे.
आवाज दे ना
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हाँ, जैन का मम्मी बोला मैं.
ज्यांची आई बघते मस्त मेहंदी बिंदी लावून.
कुठं कुठे आहे मेहंदी?
पायाला.
आंटी, मेहंदी दिखाओ, आओ इधर.
आओ इधर, मेहंदी दिखाओ.
चाय नाश्ता चलेगा? हो हो, चाय नाश्ता चलेगा.
मेहंदी तुम्हें पैर का दिखाओ.
ये क्या मेहंदी है, अम्बी डाला जैसा हो गया ये. कौन पूजा है उसका? हाँ?
हाँ, पैर पैर का दिखाओ आंटी, आंटी पैर का दिखाओ.
किसके जैसा हो गया?
धाबा हॉटेलमध्ये आहे कामदाजी.
और दिखाओ.
नका नका, हॉटेलमध्ये नाही करणार त्या बाया. धाब्यावर नको.
क्यों नहीं खाओ इतना?
त्यांना हिंदी कळत नाही दादा.
क्यों लगा नहीं सकते इतना? बोल रहे
आज क्या कुछ शीरखुरमा कुछ है कि नहीं? शीरखुरमा बनाते हैं?
बनाता है मगर मुझे आता नहीं.
गाव कशाचं म्हणा की लाव.
अनिल दादा, आपल्या शेजारी अं, एक ताई राहतात.
आई, मला खायचंय शिरखुर्मा. आई, म्हणजे काय
आज
हा, त्या दिवशी म्हटले होते ना, सांगितलं होतं दादा तुम्ही तुम्ही म्हटलं का
आज आज ईद आहे, रमजान ईद आहे.
शिरखुर्मा? म्हणजे आई शे शे
त्या ताई बोलवतात, शिरखुरमा खायला
ठीक आहे ना.
हमारे गांव में नहीं है, हमारे गांव में नहीं है कल.
बोलवतात. हाँ, क्या
फिर
कल है ईद, आज नहीं है उधर.
आणि फिर क्या बोलत आप?
आज नहीं है? फिर सुबह बोल रहे थे आज ईद है.
ना, इधर है ईद, इधर है, मैंगलोर में है ईद.
हाँ, फिर आप लोग इधर रहता है ना, फिर इधर का मनाना चाहिए. कल गांव का मनाने, दो दिन मनाने का.
आई
दो दिन मना रही
आई
हम्म?
थी.
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे काय त्या आंटीने सांगितलं ना बनवायचं म्हणजे काय?
हम्म? ते खीर असते.
मुलगी तर लय झोका घेऊ राहिली राव. हो हो.
इकडे चल, केस विंचून घे बाबा.
लय लय झोका आवडतो त्यांना.
जाशील त्या सायकल मध्ये, चल पटकीन बाळा.
आणि
शेतीत करणं काम दाजी.
रात लाया दूध फट गए.
आज आज ना उजला उजला काय उजला उजला.
फटके
उचला उचला उचला.
बाळा, चल ना.
झोका खेळायला लय आवडतो दादा त्यांना. अनिल दादा,
त्या आला.
आईच्या साड्यांचे दोन झोके बांधलेले आहेत.
नको बाबा, नको, रडेल तो.
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. ईद मुबारक सांगा दाजी ताई. सब लोग बोल रहे ईद मुबारक,
आपको भी
ईद मुबारक, ईद मुबारक. जैन ईद मुबारक,
क्या दो क्या मुबारक.
ईद मुबारक. अगला साल बोलेगा, ईद मुबारक बोलेगा अगला साल.
हर साल को बोले, हर साल को बोले.
सांगितलं सांगितलं. चला तर दादा, बाय सर्वांना.
ए चला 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 चला.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि तुमच्या अश्विनीताईचे व्हिडिओ पाहत राहा. Voting for Ashwini ma'am.
बाबू इकडे.
हा.